हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा वार आहे गुरुवार आणि आता वाजलेले आहेत सव्वा पाच पहाटचे. तर मी आज सकाळी सकाळी ना थोडीशी लवकरच उठले होते. त्यानंतर माझी आंघोळ झाली आणि मी छान अशी साडी घालून तयार झाले. पण असं झालं की आंघोळ झाली आणि ना दरवाजाच्या कडीत अटकून आणि माझं हे मंगळसूत्र तुटलं. तर त्यामुळे ना मी हे छोटं मंगळसूत्र घालून घेतलं. त्यानंतर आहे ना इथं सकाळी सकाळी मी बाहेरचं झाडून घेते. आधी आंघोळ केली आणि मग बाहेर दरवाजा उघडला आणि झाडून घेते. तर आज आहे ना मला करायची भागवत पारायणाला सुरुवात, त्यामुळं आज लवकर उठायचं होतं. पण सकाळी सकाळी ना लाईटच गेलेली होती, त्यामुळं थोडा उशीर झाला उठायला. तर इथं आहे ना झाडून घेतलं आणि त्यानंतर आहे ना बाहेर पाणी मारून आणि पुसून घेते. आज आहे ना तसं तर गुरुवार आहे, गुरुवारी फरशी वगैरे काही पुसत नाही, पण मला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, त्यामुळं मी बाहेरचं पुसून घेते. आणि बाहेरचं पुसल्याशिवाय ना असं मनात भरत नाही, कारण आहे ना खूप धूळ वगैरे आलेली असते. तशी तर फरशी ना मी सरा बुधवारी रात्रीच पुसून ठेवलेली होती, त्यामुळं फरशी काय पुसायची गरज पडली नाही. फक्त आहे ना म्हटलं पारायण सुरू करण्याच्या आधी आपला झाडू वगैरे व्यवस्थित मारून घेऊ, कारण सकाळी सकाळी कसं पारुसं काढल्याशिवाय आपण म्हणजे देवपूजा वगैरे काही करतच नाही. त्यामुळं मग इथं आधी आता पारुसं काढून घेते. आणि असं काही पारायण वगैरे करायचं असेल ना तर सकाळी सकाळी अशा काहीतरी अडचणी येतात. जसं की आज आहे ना मी साडेचारला उठणार होते, पण साडेचारला जाग आली तर तेव्हा लाईट गेलेली होती, त्यामुळं मग सव्वा पाचला लाईट आल्यानंतरच मी उठले. तर इथं आहे ना माझं झाडून झालं आणि त्यानंतर म्हटलं चला आता देवपूजा करून घेऊ. तर कुठल्याही पूजेची सुरुवात करताना ना आपण दीप दीप प्रज्वलन आधी करून घेतो. तर मी ना समई पेटून घेतली आणि समईची वात आहे ना मी उत्तरेकडे केली आहे. तर म्हणजे मी व्हिडिओ बघितला होता, कुठे करतात मला इतकं माहीत नव्हतं, त्यामुळं मी व्हिडिओ बघूनच उत्तरेकडे समईची वात केली. आणि इथं आपले ना सर्व देव आता न्हाणून घेते. कसं मी घट मांडणार आहे, मग घट मांडला की एक दहा दिवस आहे ना मग आपल्याला देव वगैरे काही उचलायचे नसतात, त्यामुळं मग इथं देवाची वगैरे छान असं न्हाणून घेतलं देवांना. आणि ना इथंच पाट ठेवणार आहे, त्या पाटाखाली रांगोळी काढून घेते आता. कारण कसं आपल्याला घट मांडायचा असेल किंवा कुठल्याही शुभकार्याची सुरुवात आहे ना आपण रांगोळी काढून काढतो. आणि मला काही बोटाने जास्त अशी रांगोळी येत नाही, त्यामुळं साच्याच्या साहाय्यानेच आहे ना मी छोटीशी रांगोळी काढून घेतली. आणि त्याच्यावरती ना हळदी कुंकू पण टाकून घेतलं, कारण रांगोळी अशी सुनी सुनी ठेवू नये म्हणतात. तर भागवत ग्रंथ आहे ना माझ्याकडे नव्हता, मी आता नवीनच घेतला आहे. त्यानंतर इथं कलशाला आहे ना कुंकाचे आणि हळदीचे बोटं ओढून घेते. तर कलशाला आहे ना कुंकाचे बोटं ओढताना खालच्या साईड खालून वरती ओढायचे, वरतून कधीच खाली ओढायचे नाही. मी पण आधी बऱ्याचदा चूक करायचे, पण एका ताईंनी मला सांगितलं, त्यामुळं मी खालून वरती बोट ओढून घेतले. कलशामध्ये आहे ना एक रुपयाचं नाणं आणि सुपारी पण टाकली. आणि ताईंनो इथं सकाळी सकाळी मला काही पानं भेटले नाही आंब्याचे, त्यामुळे मी कलश तसाच ठेवला आहे. खाली तांदळाची ना रास घातली आणि त्याच्यावर कलश ठेवला. त्यानंतर आहे ना सगळ्या देवांना हळद कुंकू वाहून घेतलं. मी ना महालक्ष्मीचा फोटो आणलेला होता, तर आज त्याची पहिल्यांदाच पूजा झाली आहे. हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर आपल्या आता पूजेला सुरुवात झाली आहे.
मी हे भागवत पारायण दहा दिवसाचं करणार आहे, पण पारायण सुरू करण्याआधी ना आपल्याला नित्यसेवा पुस्तकामधल्या सहा प्रकारच्या त्या सेवा करायच्या असतात. जसं की ना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, विष्णू गायत्री मंत्राचा एक माळ जप, पुरुष सुक्तम, श्री सुक्तम अशा आहे ना सेवा त्यांनी सांगितल्या आहे, त्या करायच्या असतात. त्या माझ्या करून झाल्या आणि त्यानंतर इथं मी पारायणाला सुरुवात केली आहे. तर आता दहा दिवस आहे ना आपल्याला हा अध्याय हलवायचा नसतो किंवा मग आपण जो घट मांडलेला असतो ना हा हलवायचा नसतो. घट मांडणं आहे ना हे आपल्यावरती ऑप्शनल आहे, नाही मांडला तरी चालतो, पण माझी इच्छा होती म्हणून मी मांडला.
हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी पारायणाला बसले आजपासून भागवत पारायणाला, तुम्ही तर पाहिलंच आणि सर्व मांडणी वगैरे पण आहे ना तुमच्याशी शेअर केली मी. अगदी साधीच मांडणी असते तर ती शेअर केली, पण आहे ना पारायण पारायणाला बसले, मला वाटलं होतं म्हणजे आठ साडेआठपर्यंत वाचून होईल, पण वाचून काही झालं नाही, कारण अध्याय खूप मोठे मोठे आणि मोठा भागवत ग्रंथ आहे ना, मग अध्याय मोठे मोठे. तर आता जवळजवळ आहे ना आठ वाजले, आठ वाजेपर्यंत आहे ना माझे तीन अध्याय वाचून झाले फक्त. आणि मग बाकीच्या जे आपल्या सेवा होत्या ना त्या केल्या मी, श्लोक वगैरे सर्व घेतले. आणि आधी ते घ्यायचेच असतात रोज आपल्याला पारायण वाचताना, त्याला जवळजवळ आहे ना अर्धा पाऊण तासाचा वेळ तर जातोच. तर आता सगळं काही म्हटलं चला आता आहे ना रुई पण उठली आणि मुलं कसं उठले की मग त्यांना दूध वगैरे लागतं, तर मग ती उठली ना तर मग मी पण उठले पारायण वाचू ना. आता आहे ना मी दुपारी वाचणार आहे बाकीचं राहिलेलं, कारण कसं मग अहोंना पण कामावर जायचं, मग जेवण वगैरे बनवायचं आहे, तर बराच वेळ जातो वाचण्यासाठी मोठा असल्यामुळं. पण आहे ना त्याआधी ना मी चहा वगैरे घेणार आहे आता, कारण बराच उशीर झाला आहे, एवढ्या वेळात आहे ना स्वयंपाक झालेला असतो, नाश्ता वगैरे होतो. तर आता चहा वगैरे घेते आणि त्यानंतर आहे ना आज गुरुवार आहे तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेते. तर चला पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा.
इथं मी ना अहोंसाठी आणि माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि मस्त असा निवांत बसून चहा घेतला. त्यानंतर म्हटलं पुढच्या कामाला सुरुवात करू, पण त्याआधी ना इथं हळदीचं लेपन करून घेणार आहे उंबरठ्याला. तर इथे मी हळद घेतली, त्यात आहे ना थोडंसं आपलं चेहऱ्याला लावण्यासाठी गुलाबजल असतं तेच टाकलं, थोडंसं गोमित्र टाकलं आणि पाणी टाकून आहे ना त्याचं व्यवस्थित पेस्ट करून घेतली. आणि हीच पेस्ट आहे ना आपण उंबरठ्याला लावणार आहे. आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं ना तर घरातली निगेटिव्हिटी कमी होते आणि गुरुवारी करायचीच असते. त्यात मी आज भागवत पारायण सुरू केलं आहे, त्यामुळं मग मी हे लेपन करणार आहे. तर इथं मी आले तर रुही म्हणे मला रांगोळी काढू दे, तर मी तिला आहे ना मग रांगोळी कशी काढायची ते सांगत होते, कारण मुलांना कसं त्यांच्यातल्या ज्या कला आहेत त्या पण म्हणजे दाखवता आल्या पाहिजे. तर इथं ती रांगोळी काढते आणि मी ना इथं उंबरठ्याला हळदीचं लेपन करते. असं उंबरठा आहे ना लाकडी नाही आहे, लाकडी उंबरठा असेल तर चांगलंच आहे, पण हा उंबरठा लाकडी नाही आहे, पण आपल्या मनातली भाव मनात भाव ठेवून आपण सर्व काही केलं पाहिजे. तर हळदीचं लेपन झालं आणि इथं आहे ना मी छोटीशीच रांगोळी काढून घेते. रांगोळी ना
आपण जेव्हा घरातून बाहेरून घरात जातो ना तेव्हा डाव्या हाताला आली पाहिजे आणि घरातून जेव्हा बाहेर येतो ना तेव्हा उजव्या हाताला आली पाहिजे. अशा प्रकारे रांगोळी काढायची. त्यानंतर इथं उंबरठ्याची छान अशी पूजा करून घेतली हळदी कुंकू लावून, रांगोळीला पण हळदी कुंकू लावलं आणि इकडं घरातले आता कामं आवरायला आले. तर आज आहे ना मी तुम्हाला संपूर्ण माझं आहे ना सकाळपासून ते दुपारी बारापर्यंतचं रुटीन इथं शेअर करणार आहे. कारण कसं आहे आज पूर्ण दिवस म्हणजे माझा पूजा वगैरे याच्यातच जातो. तर इथं आहे ना मी सकाळी सकाळी मग लगेच भांडे लावून घेतले. भांडे लावले की आपल्याला पुढचं काम आवरायला सोपं जातं. त्यानंतर इथं रात्री ना मटकी मोड आणायला ठेवलेली होती, तर मटकीला पण छान असे मोड आले आणि मी ना थोडंसं फास्टच काम आवरतीये, पण इथं व्हिडिओमध्ये ना स्पीड दिलाय, एवढं फास्ट पण काय आवरत नाहीये. त्यानंतर इथं बघा दूध होतं, तर दूध आहे ना नास नासून गेलं होतं, म्हणजे ते आंबूस नव्हतं झालं, त्याच्यात आहे ना थोडंसं रुईकडून खरकटं पाणी पडलं, त्याच्यामुळं ते खराब झालं होतं. तर मग त्या दुधाचं आहे ना म्हटलं चला पनीर बनवूये, कारण ते खराब नव्हतं, आंबूस नव्हतं, काही नव्हतं. तर इथं पनीर बनवलं, पनीर बनवायला ठेवून दिलं आणि लगेच मटकीची भाजीला फोडणी द्यायला घेतली, कारण अहोंना जायचं होतं, त्यांना टाईम होत होता, त्यामुळं स्वयंपाक पटपट करणं खूप गरजेचं होतं. तर इथं कांदा टोमॅटो टाकूनच मटकीची भाजी बनवणार आहे. शेंगदाणे टाकून आहे ना मला मटकीची भाजी आवडत नाही आणि तसंही उन्हाळ्यात जास्त काही शेंगदाण्याच्या भाज्या खाल्ल्या जात नाही. कांदा टोमॅटो असंच असलं की भाज्यांना चव पण छान येते. तर इथे ना माझी भाजी टाकून झाली आणि ना आज पारायणाचा पहिलाच दिवस म्हटलं तर चला नैवेद्यासाठी ना गोड काहीतरी बनवू. तर इथे ना मी शिराच बनवते नैवेद्यासाठी आणि शिरा काय म्हणजे मला खायचा नाही, रुही आणि तिचे पप्पाचे खायला, त्यामुळे मी अगदी असं थोडासाच बनवला, कारण गोड आहे ना उन्हाळ्यात त्यांनाही दोघांना जास्त काही आवडत नाही. रुही तर आता आहे ना शिरा खायचा एवढ्यात खूप कंटाळा करायला लागली, नकोच म्हणती, केला तरी अगदी मोजून एक दोन घासच खाती, तिची ती भावना उडाली का काय असं आपण म्हणू शकतो ना, तसं झालंय.
तर इथं चपात्या झाल्या, माझा सर्व स्वयंपाक झाला, जवळजवळ दहा वाजलेले आहेत. तर रुही ना सकाळी उठल्या उठल्या थोडीशी रडायला लागली होती, मग तिचं तिला शांत करण्यात वगैरे वेळ गेला. तर दहा वाजले, मग तिची आंघोळ वगैरे झाली आणि इथं माझं आहे ना नैवेद्याचं ताट तयार झाले. तर आज पहिलाच दिवस, त्यामुळं म्हटलं नैवेद्याला काहीतरी गोड बनवू. तर आज आहे ना शिरा बनवला आहे. तर आता मी मस्त नैवेद्य दाखवून घेते, शिरा, मटकीची उसळ. तर चला आता मस्त नैवेद्य दाखवून घेते.
नैवेद्याचं ताट खाली ठेवण्याआधी ना आपण आधी स्वस्तिक काढून घ्यायचं पाण्याने किंवा तांदळाची रास काढली तरी चालते. नैवेद्याचं असं डायरेक्ट ताट खाली ठेवायचं नसतं. आणि इथं आहे ना मी छान असं नैवेद्याच्या ताटाला पाणी फिरून घेतलं, दर्शन घेतलं, रुहीला पण दर्शन घ्यायला लावलं. त्यानंतर आहे ना आमचे जेवणं झाले, अहो गेले कामावरती आणि मी म्हटलं चला इथं भांडे घासून घेऊ, कारण परत आहे ना मला बाकीचे राहिलेले अध्याय वाचायचे होते दुपारी. मग माझं सकाळचं रुटीन पण म्हटलं बारा वाजेपर्यंत आपलं काम आवरलं की बरं असतं, कारण दुपारनंतर जर काम आवरायला घेतलं ना तर खूप कंटाळा येतो आणि उन्हाच्या भरी ना मग नको पण वाटतं. त्यामुळे इथे ना पटपट असे सर्व भांडे घासून घेतले आणि त्यानंतर आहे ना मग पुढचं काम आवरून घेतलं. तर इथं गॅस पण आहे ना व्यवस्थित असा धुवून घेतला, कारण शिरा केलेला होता, थोडंसं उरलेलं होतं त्याचं ना, त्यामुळं मग चांगला घासून घेतला.
त्यानंतर इथे ना लगेच कपडे भिजत टाकायला घेतले. तर मी इथे ना लिक्विडच टाकलं कपडे भिजवायला, कारण माझ्याकडची निरमा संपलेली होती आणि आज आहे ना जास्त काही कपडे नव्हते, अगदी थोडेच कपडे होते. तर सर्व कपडे आधी ना भिजत टाकून घेते, पण पटपट उरकण्यासाठी मग भिजत टाकले. शक्यतो करून आहे ना मी कपडे भिजत टाकतच नाही, कारण मला नाही आवडत कपडे भिजत टाकायला. तर इथे आहे ना होनचा टॉवेल धुवायचा होता आणि जे एक पाय पुसणं होतं ना ते टाकलं धुवायला, कारण ते खराब नव्हतं झालेलं, पण त्याच्यावरती ना थोडंसं पाणी सांडलेलं होतं, मग ते ओलं होतं म्हणून ते पण धुवून घेतलं. आणि मी ना इथं बाथरूममध्येच कपडे धुवत असते. कपडे धुवायला काही जास्त वेळ लागत नाही मला. आणि बाथरूमचा दरवाजा आहे ना शक्यतो करून उघडा ठेवते, कारण दरवाजा लावला की खूप कोंडल्यावानी होतं आणि गरम खूप होतं ना, त्यामुळं त्यामुळे मी इथं पटपट असे कपडे धुवून घेतले. आणि रुई बघा कशी मध्ये मध्ये करती, ती म्हणत होती आई मी पण मदत करू का तुला, पण म्हटलं नको आज, कारण तिने पण फ्रॉक घातलेला होता. आणि इथं बघा कपडे वाळत टाकतीये, पण माझ्या मोबाईलची ना गॅलरी फुल झाली होती, त्यामुळं पुढचं काही जास्त शूट घेतलं गेलं नाही, थोडंसं शूट घेतलं कपडे वाळत टाकताना. आणि ताईंनो असे बाहेर कपडे वाळत टाकले ना तर उन्हाच्या भर म्हणजे ऊन लवकर येतं, त्यामुळं लवकर कपडे वाळून जातात आणि लवकर काढावे लागतात, कारण कसं उन्हात जर कपडे ठेवले तर कपड्यांचा खूप कलर उडून जातो. तर सर्व कपडे वाळत घालून झाले आणि परत एकदा म्हटलं घरं झाडून घेऊ, एकदा घरं झाडायची वेळ आली आता. तर कसं सकाळी आवरलेलं होतं मी, पण मग आपले जेवण वगैरे झाल्यावर परत एकदा आपली क्लिनिंग असते ना ती सर्व काही मी करून घेतली. कपाट पुसायचं होतं ते पण पुसून घेतलं, पण नंतर मी काहीच एवढं शूट घेतलं नाही. रुई पण खेळत होती. तर सर्व काही आवरलं ना ताईंनो तर खूप छान वाटतं आणि अगदी मनाला प्रसन्न वाटतं. लवकर जर कामं आवरून गेले तर अशा प्रकारे मी आवरते लवकर.
हाय हॅलो सर्वांना. तर आहे ना आता वाजलेले आहेत बारा, तुम्हाला कॅमेरामध्ये दाखवते मी, बारा वाजलेले आहेत घड्याळामध्ये दुपारचे आणि माझं सगळं काम आवरून झालंय. उत्तरेकडे दरवाजा आहे ना तर मस्त अशी हवा येतीये, तर मस्त बसले म्हटलं थोडंसं थंडगार पाणी पिऊ मस्त हवेशीर बसून. तर पाणी प्यायला बसले होते आणि म्हटलं चला आजचं सकाळपासूनचं रुटीन तुमच्याशी शेअर केलंय तर थोडंसं तुमच्याशी बोलू पण. तर पाणी ना गारव्याने लगेच म्हणजे हवा आली की लगेच असं गरम होऊन जातं, नाही तर माठातलं पाणी ना खूप थंडगार असं होतं. तर आहे ना बारापर्यंत आहे ना काम सगळं माझं आवरून झालं. आज काय फरशी पुसली नाही, कारण गुरुवारी कसं फरशी पुसत नाही. तर रोहिणी ना काल खूप मार खाल्ला आणि आज सकाळपासून मग तिच्याशी ना प्रेमानेच वागतोय आम्ही, कारण कसं मुलांना जर आपण मारलं ना तर म्हणजे आपण दिवसा मुलांना मारतो पण रात्री एकदा ते झोपले की आपल्याला अजिबात करमत नाही, असंच झालं. तर जाऊ द्या ते, बाकीचं तुमच्याशी नंतर बोलाल मी.
तर असं रुटीन आहे हे माझं बारापर्यंतचं. तर हे रुटीन तुम्ही पूर्ण बघितलंच तर तुम्हाला हा रुटीन व्हिडिओ कसा वाटला ना हे कमेंट करून सांगा. आणि भागवत पारायणाविषयी ना मला जेवढी माहिती मी तुम्हाला ती सांगितली आणि मला जे काही माहिती नाही किंवा मग माझ्याकडून काही चुकलं असेल ना तर ते मला कमेंट करून सांगा. मी ना म्हणजे उद्याच्या पारायणामध्ये नक्की सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. तर आहे ना आता बारा वाजले, मला एडिटिंग करायची पुढ आज तुम्हाला जो व्हिडिओ येईल त्याची, आणि नंतर मग दुपारी मी अध्याय बाकीचे जे राहिलेत ना ते वाचणार आहे. तर अशा प्रकारचं रुटीन माझं आता सेट झालंय. दहा दिवस तर काही टेन्शन नाही, दहा दिवस मला सकाळी लवकरच उठणं आहे आणि सगळं काही आवरणं आहे. तर कसं एकदा जर आपलं एखादं रुटीन सेट झालं ना तर काही वाटत नाही, पण रुटीन सेट होईपर्यंत याला खूप जड जातं, इतकं असं काही वाटत नाही. आपण सकाळी उठलं की काम पटपट आवरतात, त्यामुळे ना दुपारी आपल्याला आपल्या कामासाठी आणि आपल्याला स्वतःला वेळ देण्यासाठी ना भरपूर सारा वेळ भेटतो. तर अशा प्रकारे ना सगळं काही आवरलं आणि ह्या व्हिडिओची ना आता मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.